नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नोकरी हा आपल्या जीवनाचा किंवा आपल्या आयुष्याचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आज रोजी बरेचसे विद्यार्थी मित्र दिल्लीमध्ये UPSC, पुण्यामध्ये UPSC, MPSC, PSI, STI किंवा इतर परीक्षांची तयारी करताना मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहेत. पुणे, मुंबईमध्ये त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो, नोकरीसाठी धडपड करणारे किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे लाखो विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यासिका, क्लासेस, त्यानंतर प्रायव्हेट रूम्स किंवा पेईंग गेस्ट PGमध्ये राहताना त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि प्रत्येकाचा एकच उद्देश असतो, तो म्हणजे येत्या 1-2 वर्षामध्ये त्या ठिकाणी मला नोकरी मिळाली पाहिजे आणि काहीही करून त्या ठिकाणी माझी आर्थिक परिस्थिती सुधारली गेली पाहिजे, आईवडिलांचे कष्ट कमी झाले पाहिजे. हे प्रत्येक पाल्याचं किंवा प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं. आता मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना मग ते जे लोक क्लासेस लावून त्या ठिकाणी अभ्यास करत असतात, जे लोक शहरामध्ये त्या ठिकाणी अभ्यास करत असतात, तर त्या लोकांसाठी ज्या काही जाहिराती नियमितपणे येत असतात तर त्यांची माहिती होणं त्या ठिकाणी त्यांना सोपं जात असतं. परंतु जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, ज्यांचं BA झालेलं आहे, ज्यांचं BSc झालेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बऱ्याचशा जाहिराती कधी येऊन जातात आणि कधी निघून जातात, कधी परीक्षा होऊन जाते, हे त्यांना त्या ठिकाणी कळत देखील नाही. त्यामुळे मित्रांनो, आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत बेसिकली त्यांच्यासाठी, त्याचबरोबर जे विद्यार्थी पुणे, मुंबई किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी अभ्यास करत आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरेल असा हा व्हिडिओ त्या ठिकाणी आहे, ज्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या जाहिराती डेली बेसिसवर येतात, कोणत्या जाहिराती आलेल्या आहेत किंवा केंद्रीय जे काही बोर्ड्स आहेत, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड असेल, त्यानंतर स्टाफ सिलेक्शन बोर्ड असेल किंवा इतर जे बोर्ड्स आहेत, तर त्यांच्या जाहिराती कधी येतात, त्या ठिकाणी कधी परीक्षा होणार आहे, त्यानंतर महाराष्ट्रभरामधून ज्या काही म्हणजे स्वायत्त संस्था आहेत, बँकिंग्ज आहे किंवा जे काही MPSC, UPSC, सरळ सेवा भरती, आरोग्य विभाग, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, तर याविषयी वारंवार जे विद्यार्थी विचारणा करतात की सर जाहिरात कधी येणार, आली का जाहिरात, तर त्यांच्यासाठी या माहितीच्या आधारे निश्चितपणे फायदा होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात मूळ आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय आहे की आपल्याला आलेली जाहिरात कशा पद्धतीने माहिती होणार? तर यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, एक दोन ॲप आहेत ज्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला डेली बेसिसवर येणाऱ्या जाहिराती माहीत होतात. जर हे ॲप त्या ठिकाणी तुमच्या मोबाईलमध्ये असतील तर चांगलीच गोष्ट आहे, किंबहुना जर ॲप अद्यापपर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये नसेल तर ते ॲप तुम्ही डाउनलोड करून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ॲप म्हणजे कोणतं आहे तर missionmpsc.com ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर सुद्धा डेली बेसिसवर त्या ठिकाणी अपडेट येत असतात. या वेबसाईटमध्ये त्या ठिकाणी विविध परीक्षा, त्या परीक्षांचा अभ्यासक्रम, त्यानंतर त्या परीक्षांबाबतची माहिती, पुस्तकांची सूची या सर्व गोष्टी त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. मिशन MPSC नावाचं ॲपसुद्धा त्या ठिकाणी आहे. हे जर तुम्ही डाउनलोड केलं तर त्या ठिकाणी नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवनवीन माहिती, नवनवीन जाहिराती आपल्याला त्या ठिकाणी माहीत होत असतात. त्यानंतर मित्रांनो, हे झालं मिशन MPSC बाबत. त्यानंतर जर MPSC UPSC बाबत त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट त्या वेबसाईटबाबत जर नोटिफिकेशन हवं असेल किंवा MPSC UPSC बाबतची डेली अपडेट्स त्या ठिकाणी जर हवं असेल तर त्या ठिकाणी त्यांचे टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहेत. जर तुम्ही सर्चमध्ये MPSC किंवा UPSC टाकलं तर निश्चितपणे त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन करता येऊ शकतं. त्याच्यामध्ये mpsc.gov.in ही वेबसाईट आहे, upsc.gov.in ही सुद्धा वेबसाईट आहे. या वेबसाईटला जर तुम्ही डेली किंवा 2 दिवसाआड व्हिजिट केली तर त्याच्यामध्ये ज्या काही जाहिराती येतात, जे काही रिझल्ट लागतात, भविष्यामध्ये येणाऱ्या परीक्षांचं नियोजन, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे. भविष्यात होणाऱ्या परीक्षांचं नियोजन जर आपण बघितलं तर त्या अनुषंगाने आपण आपला अभ्यास चांगल्या पद्धतीने नियोजनबद्धरित्या करू शकतो. त्यामुळे या वेबसाईटसुद्धा रेग्युलर बेसिसवर तुम्ही बघितल्या पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, naukri.com म्हणून एक केंद्राची वेबसाईट आहे. म्हणजे केंद्राची म्हणजे भारतभराच्या ज्या काही नोकऱ्या आहेत तर त्या वेबसाईटवर त्या ठिकाणी तुम्हाला बघता येऊ शकते. त्यानंतर महाभरतीचं ॲप आहे, महा NMK Marathi नोकरी केंद्र नावाचं सुद्धा ॲप अतिशय चांगलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र जॉब अलर्ट नावाचं ॲप आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, वर्तमानपत्र, ज्या वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी रेग्युलर बेसिसवर जाहिराती कळतील, नोटिफिकेशन कळतील, तर ते वर्तमानपत्र आहे, त्याची वेबसाईट आहे. नोकरी संदर्भ पेपर आहे. नोकरी संदर्भ जर आपण गुगलमध्ये सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ई पेपर त्या ठिकाणी वाचायला मिळू शकतो, किंबहुना याची हार्ड कॉपीसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर एम्प्लॉयमेंट न्यूज नावाची सुद्धा एक वेबसाईट आहे किंवा त्या वेबसाईटचं एक वर्तमानपत्रसुद्धा ई पेपर त्या ठिकाणी येत असतो, तर त्या पेपरमध्ये सुद्धा केंद्राच्या, रेल्वेच्या, बँकिंगच्या किंवा SSB वगैरे या जाहिराती त्या ठिकाणी रेग्युलर बेसिसवर आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो, या वेबसाईटच्या आधारे त्या ठिकाणी तुम्ही निश्चितपणे किंवा ॲपच्या आधारे निश्चितपणे तुम्ही या जाहिरातींची माहिती करून घेऊ शकतात आणि आलेल्या प्रत्येक परीक्षेचा फॉर्म तुम्ही भरायला हरकत नाही मित्रांनो, कारण तुमचा जर अभ्यास हा सर्वसमावेशक असेल तर निश्चितपणे कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळणारच. आता समजा तुम्ही बँकिंगची तयारी करत आहात, IBPSच्या माध्यमातून त्या ठिकाणी बँकिंगच्या बऱ्याचशा जाहिराती सद्यस्थितीमध्ये सुद्धा आलेल्या आहेत. जर तो अभ्यास तुमचा चांगला झालेला असेल तर तोच अभ्यास सद्यस्थितीमध्ये इंटेलिजन्स ब्युरो ऑफिसरची जाहिरात आहे, त्यासुद्धा जवळपास 4,500 प्लस जागा भारतभरातून निघालेल्या आहेत, तर तोच अभ्यास तुम्हाला इकडंसुद्धा फायदेशीर ठरू शकतो. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमध्ये सुद्धा TCच्या जाहिराती आहेत, त्यानंतर बऱ्याचशा विविध जागांबाबत आहे. त्यानंतर इंडियन एअरपोर्ट किंवा जे काही एअर इंडिया आहे तर त्या ठिकाणीसुद्धा बऱ्याचशा जाहिराती रेग्युलर बेसिसवर भरती करण्यासाठी येत असतात, तर तोच अभ्यास तुम्हाला इकडंसुद्धा फायदेशीर ठरू शकतो. स्टाफ सिलेक्शन बोर्ड आहे तर तोच अभ्यास आहे, त्याच्यामध्ये इंग्लिश आहे, जनरल स्टडीज आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे वगैरे या गोष्टी या सर्व परीक्षांमध्ये कॉमन असतात. त्यामुळे हा जर सर्वसमावेशक अभ्यास केला तर कोणत्या ना कोणत्या केंद्राच्या जाहिरातीमधून निश्चितपणे तुम्हाला यश मिळू शकतं. किंबहुना जर तुम्ही MPSCची तयारी करत असाल तर MPSC करत असताना ज्या काही राज्यस्तराच्या जाहिराती येतात, मग आता मित्रांनो सद्यस्थितीमध्ये जर तुम्ही MPSCची राज्यसेवेची तयारी करत असाल तर सोबतच PSI STI तुम्ही जाहिरात बघून त्याचा फॉर्म भरू शकतात. सोबतच त्या ठिकाणी तलाठी भरती येणार असेल, ग्रामसेवक भरती येणार असेल, जिल्हा परिषदेच्या विविध पदांसाठी भरत्या येतात, तर तो सर्वसमावेशक अभ्यास या परीक्षांनासुद्धा त्या ठिकाणी कामात येऊ शकतो. असं नको की नाही मी बँकिंगची तयारी करतोय तर फक्त बँकिंगचाच मी फॉर्म भरेल, नाही मी MPSC राज्यसेवा करायचं ठरवलं आहे तर मी फक्त तोच फॉर्म भरेल. मित्रांनो त्याच्यावर तर तुम्ही फोकस कराच, त्याच्याबाबत वादच नाही. परंतु मित्रांनो जर तुम्ही ह्या अभ्यासासोबत जर इतर परीक्षांची सुद्धा तयारी म्हणून किंवा आपला अभ्यास किती झालेला आहे तर त्यासाठी जरी एक टॅली करण्यासाठी जरी या परीक्षा देत गेलात तरी आपला कॉन्फिडन्स त्या ठिकाणी निश्चितपणे दुणावतो. सोबतच मित्रांनो तुम्ही राज्यसेवेची जर तयारी करत असाल आणि इकडं जर तुम्ही विस्तार अधिकारी म्हणून निवडले गेलात, त्यानंतर इकडे जर समजा तुम्ही महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी म्हणून निवडले गेला, तर तेवढं आपल्याला एक बायोडाटा आपला जो असतो पक्का होण्याला मदत होत असते. त्यामुळे असं नाही की मी राज्यसेवेची तयारी करतो आहे म्हणजे मी इतर फॉर्म भरणार नाही, तर आपला अभ्यास किती झाला हे टॅली करण्यासाठी म्हणा किंवा एक छोटी नोकरी, समजा उद्या तुम्ही विस्तार अधिकारी जिल्हा परिषदेमध्ये झालात आणि भविष्यामध्ये ती नोकरी सांभाळून जर MPSC करायला घेतली तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. किंबहुना UPSC जरी करायला घेतली तर नोकरी सांभाळून निश्चितपणे तुम्हाला यशसुद्धा संपादित करता येतं. त्यामुळे मित्रांनो, फक्त एकाच गोष्टीवर त्या ठिकाणी अडून बसणं हे चुकीचं आहे. छोटी मोठी नोकरी हातात घेणं आणि पुढे लढाई लढणं, जी आपली मोठी लढाई आहे, जे ध्येय आहे, तर त्यासाठी प्रयत्न करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वसमावेशक अभ्यास हा केंद्रीय परीक्षांचाही करा. जर तुम्ही UPSC करत असाल आणि राज्यस्तरामध्ये जर MPSC राज्यसेवा गॅझेटेड ऑफिसर ती करत असाल तर महाराष्ट्र राज्याच्या ज्या काही जाहिराती येतात तर त्यांचेसुद्धा निश्चितपणे फॉर्म भरा, याचा निश्चित फायदा तुम्हाला होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.